रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, मुंबई तसेच बाहेर राज्यातील हैद्राबाद, दिल्ली येथील आझादपूर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज जो नवीन कांदा बाजारामध्ये आलेला आहे त्या कांदाबाबत महत्त्वाची माहितीही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो आपण सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चारशे पन्नास वाहनांची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे भाव तीन हजार नऊशे पन्नास ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत ॲव्हरेज कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर मीडियम कांद्याचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. सुपर क्वालिटी कांदे चार हजार दोनशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. खास चोपडा दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा तीन हजार पाचशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे आज पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे काही लॉट चार हजार सहाशे चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार चारशे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार आठशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार चारशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर पांढरा कांदा दोन हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. नवीन लाल कांदा एक हजार पाचशे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मुंबई येथे आज शहाऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. गुजरातचा सफेद कांदा पाच हजार रुपयापासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे आज सुपर मीडियम कांदे चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर गोल्टा चार हजार चारशे चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नूलचा कांदा एक हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कानगावचा कांदा चार हजार सातशे ते चार हजार आठशे पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे आज जुन्या कांद्याच्या पासष्ट गाड्या तर कर्नूलच्या नवीन कांद्याच्या पंचेचाळीस गाड्यांची आवक आली होती. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी अठ्ठ्याण्णव गाड्या ह्या होत्या. तर एक्स्ट्रा सुपर पुण्याचा माल चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट क्वालिटी कांदे चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी कांदे तीन हजार नऊशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल एकावन्न हजार सतरा गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज माल चार हजार पाचशे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार तीनशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे चार हजार ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले.
तर नवीन कांदा हा बेस्ट क्वालिटीचा जो फक्त वीस टक्के आज बेंगलोर येथे विक्रीसाठी होता तो मीडियममध्ये तीन हजार सातशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, अनक्वालिटी व डॅमेज कांदा नवीनमध्ये जो ऐंशी टक्के आज बाजारामध्ये आला होता तो सहाशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की आज जो काही बेंगलोरचा म्हणजेच कर्नाटकाचा नवीन कांदा बाजारामध्ये आलेला आहे तो ऐंशी टक्के अनक्वालिटी व डॅमेज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.